जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीत चेन स्नॅचिंग मोटरसायकल चोरी घटनेच्या अनुषंगानं गुन्हे शोध पथकातील police constable Rohit Dawale, Amol Avghade, Vaibhav Suryavanshi patrolling करत असता पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार आंबेडकर सोसायटी इथं एक इसम डिस्कवर गाडीवरून संशयितरित्या फिरत आहे. त्यावर सदर ठिकाणी गेले असता एक इसम रस्त्याच्या कडेला डिस्कवर गाडी नंबर KA 23 EA 5998 घेऊन उभा असलेला दिसून आला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. विश्वासात घेत चौकशी केली असता आपलं नाव विशाल कल्लाप्पा कांबळे असल्याचं सांगितलं. अधिक चौकशी केली असता त्यानं आपलं नाव विशाल कल्लाप्पा कांबळे, वय 49, राहणार यादवनगर, जयसिंगपूर, तालुका शिरोळ असं सांगितलं. अंदाजे 6 ते 7 महिन्यापूर्वी ST stand Jaysingpur इथं बाकड्यावर ठेवलेल्या बॅगेतील सोन्याचे दागिने असलेली पर्स चोरून नेली असल्याची कबुली त्यानं दिली. सदर आरोपीला ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणून कौशल्यपूर्ण तपास केला असता आरोपीनं सांगली जिल्ह्यात 2 तर मुरगुडमध्ये 1 असे 4 गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. या आरोपीकडून एकूण 47 ग्रॅम वजनाचे 2 लाखाचे दागिने जप्त करण्यात आले. सदर कारवाई पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे, अमोल अवघडे, वैभव सूर्यवंशी यांनी केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी गुरुवार संध्याकाळी 4 वाजता दिली. यापूर्वी आरोपी विशाल कांबळे याच्या विरोधात वृद्ध महिलांना पेन्शन काढून देण्याचा बनाव करत दागिने काढून घेण्याचे सांगली kolhapur जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात 12 गुन्हे दाखल असल्याचं कळून आलंय.
ओके सर, बोल.
पोलीस स्टेशन जयसिंगपूर या ठिकाणी विशाल कल्लाप्पा कांबळे, वय 49, राहणार यादवनगर जयसिंगपूर या आरोपीनं वृद्धांना पेन्शन मिळवून देतो असे बहाणा करून अनेक महिलांची फसवणूक केलेल्या आरोपीला परवा संशयरित्या फिरत असताना मिळून आल्याने ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी जवळजवळ जयसिंगपूर पोलीस ठाणे 1, मुरगुड पोलीस ठाणे 1 आणि सांगली ग्रामीण पोलीस ठाणे येथील 2 गुन्हे कबूल दिली. यापूर्वीही आरोपीने जवळजवळ 12 गुन्हे केले असल्याचं रेकॉर्डवरून चेक केले असता दिसून येत आहे. तरी ज्या कुठल्या वृद्धांचं पेन्शन मिळवून देतो म्हणून फसवणूक झाली असतील त्या संबंधित फिर्यादीने जयसिंगपूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. सध्या आरोपी अटकेत असून त्याची उद्यापर्यंत PCR आहे, पुढील तपास चालू आहे.
किती मुद्देमाल जप्त केले सध्या?
आतापर्यंत सदर आरोपीकडून 2 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.